नमस्कार मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा विचार ग्लोबल पातळीवर घेऊन जाणाऱ्या आपल्या या tukoba Speaks मध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा सुद्धा आपला अभंग आपल्या ठरल्याप्रमाणे मागील पॉडकास्ट प्रमाणे हा संगतीवर आणि मैत्रीवर आधारलेला आहे आणि या अभंगाशी निगडीत असलेले एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काव्य त्याची आपण आज जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगासोबत चर्चा करणार आहोत. ते काव्य आहे सुविख्यात कवी Khalil Jibran यांचं the prophet या त्यांच्या ग्रंथामधून ते घेतलेलं आहे. ऑन friendship, मैत्री काय असते, आणि महाराजांचा आजचा अभंग हा सहवास काय असतो आणि सहवासाचा परिणाम आपल्या जीवनावर कशा पद्धतीनं होत असतो हा सांगणारा हा अभंग आहे. आणि हा जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील हा अभंग क्रमांक 3045 असा आहे. अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचीही. ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांची. उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टिकांती तैसी दिसेवरी. तुका म्हणे तैसे होईजेत संगे, वास लागे अंगे चंदनाचा. महाराज या अभंगामध्ये जो सहवास असतो, जी मैत्री असते, तिचा आपल्या जीवनावर कशा पद्धतीनं परिणाम होत असतो हे या अभंगातून आपल्याला सांगतात. त्यांच्या पहिल्या ओळीमध्येच महाराज लिहितात की अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाची. ज्या ठिकाणी अमृताची फळं असतात ती वेली सुद्धा कशाची असते? अमृताचीच असते. म्हणजे फळावरून आपण वेली कशी आहे ती ओळखू शकतो, तिचं मूळ कसं आहे ओळखू शकतो, तिचं बीज सुद्धा आपण ओळखू शकतो. महाराजांचं बारीक निरीक्षण, महाराजांचं सूक्ष्म निरीक्षण आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. अमृताची फळे अमृताची वेली, जर फळ अमृताचं असेल तर वेली सुद्धा अमृताची असेल, त्याची पुढे चाली बीजाची, आणि ती बीज सुद्धा अमृताचंच असणार आहे. आणि त्या बीजापासून पुन्हा निर्माण होणारी वेली सुद्धा अमृताची आणि फळ सुद्धा अमृताची. महाराज या ठिकाणी एक दृष्टांत देत आहेत की अमृतासारखी फळं असणारी जी माणसं या समाजामध्ये आहेत, या अशा माणसाचा संग आपल्यासोबत असला पाहिजे, अशा माणसाचा संग आपण केला पाहिजे. आणि मग पुढच्या ओळीतच महाराज सांगतात की ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांची. अशा अमृतासारख्या गोड, अमृतासारख्या मधुर, अमृतासारख्या सुंदर व्यक्तींचा सहवास हे नारायणा मला मिळू दे.
आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा चांगली माणसं असतात, चांगली फळं असतात, त्याचे गुण सुद्धा चांगले असतात, त्या पद्धतीने चांगल्या व्यक्तींचे गुण सुद्धा चांगले असतात आणि अशा चांगल्या व्यक्तींचा वचनांचा, बोलण्याचा ओलावा वचना जयांची, आणि त्यांच्या वचनाचा, त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या सहवासाचा, त्यांच्या विचाराचा ओलावा त्यामुळे काय होईल, मला मिळेल. मला कशासाठी हवा आहे हा अमृतासारख्या गोड माणसाचा संग? तर चांगले विचार, चांगली माणसं आपल्या सोबत असतील तर आपणही कळत न कळत तशाच पद्धतीनं बनत असतो. महाराजांचं साहित्य अभिजात साहित्य, ते यामुळेच की आजही हा अभंग पूर्णपणे तसाच्या तसा लागू. विद्यार्थी असतील, व्यक्ती असतील, माणसं जे कोणी असतील, त्या सर्वांची ही मागणी असते, त्यांची काळजी करणाऱ्या सगळ्यांची मागणी असते की चांगल्या लोकांची संगत मिळू दे. जर चांगल्या लोकांची संगत मिळाली तर आपणही काय होतो, हळूहळू चांगले व्हायला लागतो. कारण त्याचे चांगले विचार, चांगले वचन, चांगले शब्द सदैव आपल्या कानामध्ये पडत राहतात. आणि जेव्हा चांगलं आपण ऐकतो तेव्हा आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात. चांगले विचार आले की चांगली कृती होते, चांगली कृती आली की चांगलं वळण लागतं, त्या कृतीचं रूपांतर सवयीमध्ये होतं आणि ही सवय कळत नकळत कधी आपली संस्कृती बनून जाते ते आपल्यालाही समजत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला जर उच्च संस्कृतीची निर्मिती करायची असेल, समाजाचं जर भलं करायचं असेल, समाजामध्ये चांगल्याची जर पेरणी करायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, अमृतासारख्या गोड माणसांचा सहवास आपण केला पाहिजे. त्या सहवासाचा जो काही फायदा आहे हा फायदा फक्त वैयक्तिक आपल्याला नाही तर संपूर्ण समाजाला होणार. महाराज हे पटवून देण्यासाठी एक दृष्टांत देतात, तो पुढच्या वेळेमध्ये सांगतात की उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टी कांती तैसी दिसे. उत्तम सेवन, जेव्हा आपण चांगलं ग्रहण करतो अन्न, उत्तम सेवन करतो तेव्हा कंठासी शीतळ, कंठ कसा होतो, आपलं मन कसं होतं, शीतळ होतं, शांत होतं. चांगलं पौष्टिक अन्न खाल्लं की मनही शांत होतं, पुष्टी कांती तैसी दिसेवरी. आणि पुष्टी शरीराला ताकद येते. चांगलं अन्न खाल्लं की शरीराला ताकद येते. फक्त ताकद येत नाही तर कांती जी आहे, आपल्या त्वचेचा जो तजेलदार आहे हा तजेलदारपणा सुद्धा उठून दिसतो. त्यामुळे उत्तम अन्न खाल्लं पाहिजे, मन समाधानी होतं त्यामुळे, आणि शरीरही शक्तिशाली होतं, तजेलदार होतं. अगदी त्याच पद्धतीनं जेव्हा आपण चांगल्या व्यक्तींच्या सहवासामध्ये असतो तेव्हा आपलेही विचार चांगले होतात, आपलं मन समाधानी होतं आणि आपल्या विचाराची कांती सुद्धा तजेलदार होते. आणि म्हणून चांगल्या व्यक्तींचा सहवास आपल्याला मिळाला पाहिजे. म्हणून महाराज नारायणाला विनंती करतात की हे नारायणा, मला ह्या अमृतासारखी गोड माणसं मिळू दे.
महाराज शेवटच्या चरणात सांगतात की तुका म्हणे तैसे होईजेत संगे, वास लागे अंगे चंदनाचे. महाराज सांगतात की तुका म्हणे तैसे होईजेत संगे, जेव्हा अशी माणसं आपल्या संघ असतात, अशा माणसाचा संग आपण करतो, जेव्हा अशी चांगली माणसं आपल्या सोबत असतात तेव्हा आपण कसे होतो. आणखीन एक दृष्टांत दिला की वास लागे अंगे चंदनाचा. ज्या पद्धतीने chandan आपण नुसतं हातात घेऊन फिरलो तर आपल्या हाताला सुद्धा चंदनाचा सुगंध येतो. तसंच चांगुलपणाचं असतं, तसंच चांगल्या माणसाचं असतं. जेव्हा आपण चांगल्या व्यक्तींच्या, ज्ञानी आणि जगाला सन्मार्गाकडे नेणाऱ्या व्यक्तींच्या सोबत जेव्हा आपण राहतो तेव्हा कळत नकळत ज्या पद्धतीनं चंदनाच्या लाकडाचा सुवास हाताला दरवळतो तसा त्यांचा सहवास सुद्धा आपल्या जीवनामध्ये दरवळत असतो. एवढं महत्व या अमृतासारख्या गोड व्यक्तीचं या समाजामध्ये आहे, या जगामध्ये आहे. आणि महाराजांनी हे अभंगातून आपल्याला समजून सांगितलं. महाराजांचे अभंग हे केवळ वैयक्तिक जीवन उन्नयन करणारे किंवा वैयक्तिक जीवनामध्ये आपल्याला पुढे घेऊन जाणारे नाही, तर एकूण समाजाचं हित पाहणारे हे अभंग आहे. अशाच पद्धतीचा Khalil Jibran यांचा, त्याला आपण अभंग म्हणू शकत नाही, कविता आहे. The prophet नावाच्या त्यांच्या या कविता संग्रहातून घेतलेली आहे. आपण पूर्ण कविता घेणार नाही कारण खूप मोठी कविता आहे आणि वेळेच्या अभावामुळे आपण फक्त त्याचा एक पॅरेग्राफ घेणार आहोत आणि तो आपल्या या अभंगाशी कसा आहे, अतिशय निगडीत आहे. तर ह्या ओळी अशा आहेत. Your friend is your needs answered. He is your field which you sow with love and reap with thanksgiving. And he is your board and your fireside. For you come to him with your hunger and you seek him for peace. Your friend is your needs answered. जेव्हा Khalil Jibran यांना विचारलं गेलं, किंबहुना prophet यांना विचारलं गेलं की आम्हाला काय आहे, मित्र काय आहे, मित्र काय असतो, Khalil Jibran सांगतात की your friend is your needs answered. तुझ्या ज्या गरजा आहेत त्या गरजाचं उत्तर म्हणजे कोण आहेत, तुझे मित्र आहेत. हे मित्र कसे आहेत? He is your field which you sow with love and reap with thanksgiving. हे जणू काही काय तुझी फील्ड आहे, तुझी शेती आहे. ह्या शेतीमध्ये तू काय पेरतो तर प्रेम पेरतो, love and reap with thanksgiving. आणि आभार मानणारे, देवाचे, ईश्वराचा आभार मानणारं पीक त्या शेतातून निघतं. पेरणी प्रेमाची आणि पीक आभाराचं, असं देणारा कोण आहे? तो तुझा मित्र आहे. आणि he is your board and your fireside. तो बोर्ड आहे म्हणजे जेव्हा तू थकून भागून थंडीमध्ये, हे थंड वातावरणामध्ये राहणारे लोक जेव्हा तू थकून भागून येशील तेव्हा तुझं ते बोर्ड, तुझा निवारा, तुझा आसरा आणि your fire side, आणि या थंडीतून संरक्षण करणारी फायर म्हणजे एक शेकोटी सुद्धा कोण आहे? तुझा मित्र आहे. For you come to him with your hunger and you seek with him your peace. जेव्हा तू भुकेला होऊन त्याच्या जवळ जाशील तेव्हा तो तुझी भूक शमवेल. And you seek him for peace. आणि तू काय करशील? त्याच्या शांतीची, त्याच्या शांततेची, त्याच्या जीवनामध्ये आनंदाची काय करशील? तू प्रार्थना करशील आणि त्याला ते देण्याचा प्रयत्न करशील. जसं अमृतासारखे गोड असणारे आपले मित्र आपल्या जीवनात आल्यानंतर एखाद्या चंदनाच्या लाकडाच्या स्पर्शामुळे जो सुगंध आपल्याला मिळतो, अगदी तशाच पद्धतीनं Khalil Jibran सुद्धा मित्र तुमच्या जीवनामध्ये काय करतात तर प्रेमाची पेरणी करतात, ईश्वराच्या आभाराची शेती करतात आणि तुम्हाला अडीअडचणीला आधार देतात, तुम्हाला डोकं टेकवण्याची किंवा आपलं मन मोकळे करण्याची एक जागा निर्माण करून देतात. एवढं मोठं महत्व काय आहे? मित्रांचं आहे. आणि म्हणूनच ईश्वरानं मित्रांची निर्मिती केलेली आहे. एका अर्थाने महाराजांनी जो सुसंग सांगितलेला आहे, चांगल्या व्यक्तीचा सहवास सांगितलेला आहे, तोच या ठिकाणी फ्रेंड या रूपानं Khalil Jibran यांनी सुद्धा सांगितलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट एकच आहे की दोनही कवितांमधून मित्र असतील किंवा सुसंग असेल, हे काय करतात तर मनुष्य जातीच्या कल्याणाचा प्रयत्न करतात. आणि अशा पद्धतीनं महाराजांचा विचार आणि Khalil Jibran यांचा विचार या ठिकाणी कुठेतरी मिळता जुळता असल्याचा आपल्याला दिसून येतो. तर महाराजांचा विचार वैश्विक पातळीवर नेण्याचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला साथ करा, लाईक, फॉलो, शेअर करा, आपले पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.